नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे दाल तडका वरणफळं. तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने पण खूप जास्त तामझाम न करता यासाठी आपण वरणफळं फिक्या वरणामध्ये शिजवून घेऊन त्याला मस्त अशी शेवटी खमंग फोडणी किंवा मग तडका देणार आहोत, जेणेकरून वरणफळाची जी टेस्ट आहे ते खूप भारी लागते. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये साधारण दीड ते दोन कप पाणी टाकून एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा थोडासा रफली चॉप करून टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं तेल टाकून याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती याला आपण तीन ते चार शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. वरण शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर इथे मी मेजरिंग कपने किंवा मग वाटीने दोन वाट्या भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपण जसा पुरीसाठी उंडा मळून घेतो तसाच उंडा मी इथे मळून घेणार आहे. उंडा तयार झालेला आहे. आता आपण याच्यावरती थोडंसं तेल लावून याला झाकण लावून बाजूला ठेवूयात. तीन ते चार शिट्ट्या झाल्याच्यानंतर गॅस बंद करणार आहे आणि पूर्णपणे वाफ निघून गेल्याच्यानंतर आता आपण झाकण ओपन करूयात. तर इथे आपलं वरण एकदम व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता याला व्यवस्थित आपण मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून वरण छान एकजीव होईल. आता परत गॅस ऑन करायचा आहे आणि यामध्ये मी तीन ग्लास कोमट पाणी टाकणार आहे. हवं तर तुम्ही साधं पाणीही टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण वरण शिजतानाही यामध्ये मीठ टाकलेलं होतं, तर थोडंसं हिशोबानेच टाकून घ्या. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे, जेणेकरून आपण चपाती लाटेपर्यंत वरणाला छान उकळी येईल. आता या कणकेचे मी पाच गोळे तयार करून घेणार आहे. आपण चपातीसाठी जेवढा गोळा तयार करतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा तयार करायचा आहे. पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चपाती खाली चिटकत नाही. आता ही चपाती खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड न लाटता थोडीशी मध्यमच लाटून घेणार आहोत. चपाती लाटून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळही नाही लाटलेली. आता याला आपण कट लावून घेऊया. तर मी याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे आणि वरणाला खळखळून उकळी आल्याच्या नंतर यामध्ये आपण या चकोल्या टाकून घेणार आहोत. चकोल्या टाकून झाले की आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर प्रत्येक चपातीच्या चकोल्या कट करून टाकल्या की प्रत्येक वेळेस याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चकोल्या एकाला एक चिटकत नाहीत. तर सगळ्या चकोल्या आपण कट करून वरणामध्ये शिजायला टाकलेल्या आहेत. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याला झाकण लावून एकदम मंद आचेवरती साधारण याला आपण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तर झाकणावरची शिट्टी आणि रबर काढून ठेवायचं आहे. तर साधारण दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपले वरणफळही व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता मी यावरती एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर टाकणार आहे. आता याला आपण एकदम मस्त असा तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये मी एक चमचा भरून तेल आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. तेल तूप व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपण एक चमचा भरून एकदम बारीक कट केलेला लसूण टाकणार आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता, त्याचबरोबर तीन ते चार लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे.
लसूण छान लालसर तळला गेला की यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करणार आहोत. आता हा तयार झालेला तडका वरणफळावरती टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून एकदम गरमागरम आपण सर्व करणार आहोत. तर अशा पद्धतीने झटपट तयार होणारे तडका देऊन बनवलेले वरणफळं तुम्ही हे नक्की बनवून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पूर्ण रेसिपी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.